बिग बॉस आदेश देत आहेत, अक्षय आपण त्वरित कन्फेशन रूममध्ये या. अक्षय, कसे आहात?
मी मस्त आहे बिग बॉस, आपण कसे आहात?
मी पण मस्त आहे. बिग बॉसला तुम्हाला एक काम सोपवायचं आहे.
काम?
बिग बॉसच्या या पाचव्या पर्वात आमच्याकडून एक चूक झाली आहे.
काय सांगता? चूक? आणि तीही तुमच्याकडून? आणि ती कोणती?
यावेळी आमची निवड चुकली आहे. एका वांग्याला आणून आम्ही चूक केली आहे.
म्हणजे ते घनश्याम मुतारी, सॉरी ते पुढारी होय?
होय, आपण बरोबर ओळखलं आहे.
ओके, मग मी कशी मदत करू?
बिग बॉस आपणास आदेश देत आहे, आपल्या स्टाईलने याचा एक जोरदार रोस्ट होऊन जाऊ दे.
येस, आता बघाच बिग बॉस तुम्ही कसा रोस्ट करतो याचा.
Akshay, all the best.
Yes Bigg Boss, thank you Bigg Boss. चला तर सुरू करूया.
Spy React.
हा नॉ
नॉमिनेट.
नाही
हा नॉमिनेटेशन.
नॉ.
नॉमिनेशन.
नाही, इतका साधारण मुलगा काय काय करू शकतो हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. पण आता हा काय करू शकत नाही नेमकं याने तेच कसं केलंय हे आपण बघणार आहे. आता बिग बॉसने आदेश दिलाच आहे म्हटल्यानंतर जाळ धूर आणि कल्ला सोबत तर करावंच लागणार आहे ना.
खाओ माँ कसम.
याचं नाव आहे घनश्याम दरोडे.
बाई.
या अजब गजब प्राण्याची स्टोरी आधीपासूनच जरा वेगळी आहे. चला, याची उंची कमी आहे यात त्याचा फॉल्ट नाहीये किंवा यात त्याचं विचित्र सुद्धा काही नाहीये, पण आपण आहोत आणि गप्पा करतोय गावभर याचाही विसर या बारक्याला पडलेला दिसतोय. आतापर्यंत तर ठीक होतं, पण आता याची एंट्री झाली आहे बिग बॉस मराठीच्या घरात आणि तिथे हा काय करतोय हे आपण बघणारच आहे. हे सगळं बघण्यासाठी चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर बिग बॉस भाऊंच्या आशीर्वादाने या छोट्या मुतारीचा रोस्ट सुरू करूया. याची स्टोरी फार कठीण आहे, म्हणजे मला दहा वेळा समजून घेऊन सुद्धा लिंक लावावी लागली, इतका गुंतागुंतीची याची स्टोरी आहे. याला लाडाने Chota pudhari म्हणतात. आता ते का म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे, पण इतकी चांगली उपमा भेटलेली असताना या भाऊला पुढारीतून मुतारीतच रूपांतरित होऊ वाटलं याचं जरा नवल वाटतंय. याचं लहानपण अतिशय वाईट गेलं. शाळा तब्बल दोन किलोमीटर लांब होती.
आमच्या घरापासून दोन किलोमीटर शाळा लांब आहे.
ऐकलं का? दोन किलोमीटर. यासाठी या वांग्याला चार वेळा बस आणि एक नदी पार करून जावं लागायचं, तेव्हा कुठे हा शाळेत पोहोचायचा. बरं, इतकं कष्ट करून दिवस रात्र मेहनत करून याला दहावीला किती टक्के मिळाले ते घेण्यासाठी यानं काय काय सहन केलं ना ते महत्वाचं आहे.
अभ्यासाला बसायचो आणि लाईटीचा जायचा टाइम एकच व्हायचा. अशा बहुतेक अडचणी मला आल्या.
अरे भाऊ, मग दिवसभर अभ्यास करायचा ना, असं पण तू रात्री अभ्यास करून काय दिवे लावले रे? बरं अजून काय समस्या आल्या बाळा तुला?
अभ्यासाला बसलं तर कुणी काम सांगायचं, वडील म्हणायचे हे कर ते कर, पुन्हा मम्मीचं काम, त्यातून अभ्यासाला वेळ काढायचा. आणि खरं सांगतो, सहा महिन्यापूर्वी माझा मी येतो हा पिक्चर रिलीज झाला, त्याला माझे काही दिवस गेले, म्हणजे महिनाभर प्रमोशन करायला मला थांबावं लागलं.
अरे अब्दुल रोजिकचं करपलेलं वर्जन, त्या समस्या नव्हत्या रे. शूटिंगला जाणं हे तू स्वतः आबैल मुजेमार केलेलं होतंस म्हणून हे झालं. बरं इतकं सगळं करून नक्की तुला काय करायचंय?
मला कलेक्टर व्हायचंय.
आणि आता हा नक्की काय करतोय? अरे ढेकणा, तुला व्हायचं होतं, तू झाला काय नक्की? याला नेता म्हणावं तर हा फेकतो लय, याला ऍक्टर म्हणावं तर हा धडतीही करत नाही. याचे शौक लय भारी आहे, भाऊला मुसंडी मारायला फार आवडतं. असो, त्याने काय करावं हा त्याचा वैयक्तिक निर्णय. अरे पण ढेकणा, तू रोज आता बिग बॉस मधून आमच्या डोळ्यांना मुळव्याध होईल असं काहीतरी घाण मांडून ठेवतोय, त्याचं काय?
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
आता बिग बॉस मध्ये हे बेनं नक्की काय करतंय असं तुम्ही म्हणाल तर याच खेळातील धनंजय पवारला याने नॉमिनेट केलं. आता परत तुम्ही म्हणाल नॉमिनेट केलं यात बिघडलं कुठं? तर याने ज्या कारणासाठी त्यांना नॉमिनेट केलं होतं ना ते कारण तुम्हीच बघा.
दादाला हात लागला तर त्यांना वाटलं मला गुदगुल्या झाल्या. कॅमेऱ्या समोर जाईल की महाराष्ट्राचा Chota pudhari गुदगुल्या करतो.
अरे माझी डांबर गोळी, महाराष्ट्राला काहीही घेणं देणं नाहीये रे तुझ्याशी. आता याची ओळख करून देताना रितेश सरांनी सांगितलं की याने कित्येक सभा गाजवल्या. मला तर आजपर्यंत याने गाजवलेली एक पण सभा नाही दिसली. तुम्हाला माहिती आहे का? माहिती असेल तर कमेंट बॉक्स मध्ये टाकायला विसरू नका. या बारक्याला हा बैल मुजेमार करण्याची बेकार खाजे. आधी हा भिडला इंदोरीकर महाराजांना, नंतर हा भिडला गौतमी पाटलाला, नंतर हा भिडला रमेश पाटलाला. याची ही भिडण्याची खाज बघून याला बिग बॉस मराठीच्या घरात टाकलं. आणि हा तिथं काय करतोय?
बिग बॉस आमच्या वहिनीची तरी आहे प्रेम जसं होतं चाललंय तसं आमचं चहा होतो गेला तर काय बिघडत नाही. प्रेमात असंच असतंय बिग बॉस.
बास इकडून तिकडे फिरतय आणि काय करतय? परत दाखवा, परत दाखवा. म्हणजे बावट बुद्धी.
जनतेत संपर्क ठेवण्यासाठी जेवण करायला सुद्धा वेळ मिळत नाही.
थांब रे, लई जनता वैतागलीये. आधी तू नीट धुवायला शिक बारक्या. कोणत्या जनतेशी संपर्क ठेवतोय तू आणि कोणते काम करतोय तू जनतेचे, आणि नेमकं तू करतोय तरी काय? वांग्या. हा गौतमी पाटीलला म्हणतो महाराष्ट्राचा बिहार करू नका, आणि हा स्वतः. आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे,
आणि सर्वात महत्वाचा प्रश्न काय आहे आज मेन म्हणजे आमचीच लग्न जमानात.
अरे उंदीर आहे केवढा आणि तुला लग्न करायचंय. अरे महाराष्ट्राच्या बारक्या वांग्यावर अजूनही खूप काही बोलायचंय मला, पण ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बोलूया.
तवर थांबव.
पुढचा नंबर कोणाचा आहे हे कमेंट बॉक्स मध्ये सांगायला विसरू नका. अय वांग्या, काही बाकी आहे का अजून? आहेच का? ये ये कर.
सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा नंबर कोणाचा असला पाहिजे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आपण आलो नवीनच पुढचा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बघत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं spy react.
तू कशाला सांगतो, ती आहे ना सांगायला.
कन्या.